श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या प्रत्येक भक्ताला माहीत आहे की स्वामींची लीला काय आहे. कारण स्वामी त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये अशी चमत्कार करत असतात की कधी कधी एखाद्या भक्तांना जे लोक स्वामींच्या सेवेमध्ये नाहीत त्यांना विश्वास ठेवायला देखील कठीण जात असते. परंतु जे स्वामी सेवेकरी आहेत त्या प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला माहीत आहे की स्वामींसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही. अशक्य ही शक्य करणारे स्वामी आहेत. आणि स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांच्या ठामपणे पाठीशी देखील असतात. जसे स्वामी नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी नेहमी पावलोपावली आपल्या भक्तांच्या बरोबर असतात आणि आपल्या भक्तांचं पावलोपावली रक्षण देखील करत असतात. कधी कोणत्याही वेळी कोणतंही संकट आले तरी त्या संकटातून अलगद आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात आणि आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. स्वामी जसे नेहमी स्वामी जसे म्हणतात की हम गया नहीं जिंदा है, आणि त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये नेहमी सूक्ष्म स्वरूपामध्ये असतात आणि आपल्या भक्तांना अनुभव देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे आणि त्या दादांचं नाव हे छत्रगुण नागरगोजे आहे आणि ते दादा हे जिल्हा बीड येथील आहे. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, बोला ना. ते अनुभव सांगायचा होता आपल्याला एक नागरगोजे रोतवाडी.
हा हा हा.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाव
ते आपण अं, मी तुमचा नंबर पाहिजे ह्याला.
What YouTube युट्यूबला.
तुमची एक व्हिडिओ व्हिडिओ पाहतो तुमचा मी परवा दिवशी.
हा हा हा. नाव सांगायचंय का तुम्हाला?
हो, नाव सांगायचे ना.
हम्म, सांगा ना मग.
छत्रगुण नागरगोजे,
छत्र
राहणार रोहतवाडी.
ओहोतवाडी.
हो, रोहतवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
बीड. हा हा. आणि छत्रगुण पुढं काय पुढे काय म्हणाला तुम्ही?
नागरगोजे.
आडनाव नागरगोजे.
हो, नागरगोजे.
हा हा हा. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये? कधी?
अ, स्वामीच्या सेवेमध्ये कमीत कमी दोन वर्ष झाले, पण जास्त अनुभव दीड वर्षानंतर सुरू झाली.
अरे वा. हा हा हा.
हम्म.
काय काय आले अनुभव?
अनुभव बरेच आले, पण आता काही लक्षात आहे तेवढे सांगतो तुम्हाला मी.
बरं बरं चालेल.
हो. बरं, अकरा माळी जप करताना काय होते, अं, गुचक्या सारख्या लागत आहेत, पुन्हा जांभळ्या जास्त झोप लागली सारखी होती.
हा हा हा. आता होत
ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्त आपला जप चालू आहे, अकरा माळी जप आणि अकरा माळी अकरा वेळेस तारक मंत्र.
अरे वा.
हम्म.
हा हा.
आणि पुन्हा एक असा अनुभव आहे, अं,
मग ते उचके आणि जांभळ्या उचकीला काय केलं तुम्ही? पाणी पिला का?
नाही नाही पाणी नाही पिलं, गुचकी बंद झाली माझी, गुचकी नाही लागत आता. जांभळे जास्त म्हणजे ज्यावेळेस मला माझ्या अकरावा जप होईल चालू, शेवट अकरावा, त्यावेळेस इतक्या जांभळ्या येतात म्हणजे कामापेक्षा जास्त जांभळ्या.
हा. हा हा हा. म्हणजे आता होत होतं का पूर्वी पहिल्यापासूनच होतंय?
हम्म. नाही, आज आता बी होते, पहिले पहिलं नव्हतं, पहिलं मी मग उठतच नव्हतं. मला तीन तीन चाळीसला बरोबर जाळ घेती ब्रह्ममुहूर्त तीन चाळीस
हा. अरे वा.
आणि पाचला बरोबर माझे अंघोळ आपलं अकरा माळी जप केला की मी आपलं लगेच तारक मंत्र असतं अकरा वेळेस.
हा. हा.
तारक मंत्र झालं की आंघोळ करणे, आंघोळ केली की ब्रह्ममुहूर्ताच्या अगोदरच महाराजाला सांगायचं पाच चाळीसच्या अगोदरच माझी पूजा पूर्ण क्लिअर व्हावी.
अरे वा.
मग तीन वेळेस जपमाळ आणि तीन वेळेस तारक मंत्र आणि आरती करून घ्यायची लगेच, मग बाकीचे आपल्या कामाला सुरू.
अरे वा. म्हणजे तुमची देवपूजा भरपूर लवकर होते.
हा बरोबर. मग मला तीनच्या पुढं झोपच येऊन देत नाहीत ती, तीन चाळीसच्या पुढं.
<laughs> हा हा. अरे वा.
आणि अनुभव एक वर्षापूर्वी आलता,
हा.
मी कामाला होतो तिकडे धामणगावला त्यावेळेस.
हा.
आता गावाकडे आलेलो आहे, पत्नी तिकडेच शाळेत टाकलेली मुलं, दोन मुलं आहेत.
हा.
अनुभव असा आला की पत्नीला म्हणलं शंभर रुपये दे पेट्रोलला, आता पेट्रोल संपलंय गाडीचं.
हा.
दीपावलीचं लक्ष्मीपूजन होतं,
हा हा.
लक्ष्मीपूजन केलं आम्ही आणि सकाळी ड्युटीला जायचं होतं, म्हणलं ते शंभर रुपये,
हा. हा.
पेट्रोलची टाकी फुल.
अरे बापरे!
हा,
कस काय? म्हणजे
ऑटोमॅटिक. काय मला म्हणलं स्वामींनी काय चमत्कार दिला बाबा ह्यो. त्या पेट त्या पेट्रोल तीन वार फिरलो, तीन वार येणं जाणं केलं मी, तीन वार.
म्हणजे पेट्रोल बापरे! आणि तुम्हाला ते म्हणजे प शंभर रुपये घेऊन गेलाच नाही तुम्ही, त्याच्या अगोदर टाकी फुल.
हा, त्याच्या अगोदर मग लक्ष्मीपूजन केलं आदल्या दिवशी हा संध्याकाळी, आणि दुसऱ्या दिवशी ड्युटीला जायचं म्हणून शंभर रुपये घेऊन चाललोय.
हा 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 हा.
आणि गाडी ज्यावेळेस ड्युटीला आलतो त्यावेळेस गाडी बंद चालू बंद चालू बंद चालू होत होत घरापर्यंत आली ती.
हा हा हा.
आणि एक एक किक मध्ये चालू होती, पूजा केली की एक एक किक मध्ये चालू होती गाडी.
हा.
आता स्वामीला म्हणलं मी शेतात चाललो, स्वामी चला माझ्यासोबत.
हा हा. बापरे! अरे वा. हा हा.
अगरबत्तीची माझी विभूती विभूती अशी म्हणजे पूर्ण अगरबत्ती पूर्ण जळती तशीच वर उभी राहते.
पूर्णच?
हा पूर्ण. तुम्हाला मी फोटो टाकीन आपल्या व्हॉट्सअपला नंबर फिट करीन आणि तुम्हाला ही फोटो टाकून देईन.
बरं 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 चालेल.
हो.
बापरे, खूप मोठा.
स्वामीचे खूप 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 म्हणजे माझे माझे आई वडील नव्हते स्वामीच्या सेवेमध्ये, फक्त आमच्या आत्या होती.
हा हा.
आत्याने आमच्या आई वडिलाला फोटो दिला, पण त्यांनी काही सेवा केली नाही स्वामीची. पण स्वामीची सेवा जर केली असती त्यांनी, आता मी त्यांना बोलतोय, ते वारले दोन हजार पंधराला वारले वडील, आणि दोन हजार एकवीसला कोरोनाच्या टायमाला आई वारली.
हा हा. हा हा हा.
आणि मी आम्ही दोन हजार तेवीसला सेवेमध्ये आलो.
हा हा.
सेवेला आम्हाला कुणी सांगितलं नाही सेवा करा काही करा. आपला हिडिओ मोबाईल आला तर एक ऐकला ऐकला की पासूनच सुरू केलं स्वामीची सेवा.
हा. अरे वा.
आणि प्रगट दिनाच्या टायमाला अक्कलकोटला मुलं पत्नी आम्ही जाऊन आलो अक्कलकोटून.
अरे वा वा, दर्शन झालं का?
हो, दर्शन मोकळं झालं दर्शन.
अरे वा, छान झालं. अक्कलकोटला पण तुम्हाला स्वामींनी बोलवलं म्हणा.
हा, स्वामी आमची एकच इच्छा आहे आता मालकीनं दवाखान्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस होई तेवढी परमनंट झाली, कॉन्ट्रॅक्ट बेस परमनंट झाली की मग पुन्हा अक्कलकोटला सांगायला जायचं आणि पेढे घेऊन जायचं त्यांना.
काय झालंय हा हा. अरे वा. स्वामींना सांगा ना तसं.
हा, नाही सांगितलं स्वामीला.
हा हा हा, मग करतील ना लवकर स्वामी.
हो, करतीन काम करतीन शंभर टक्के मला विश्वास आहे. स्वामीला सांगितलं तुमचा मी उजवा हात धरलेला आहे, माझ्या डोक्यावरला हात कधी जोपर्यंत मी ह्या धरसरी तोपर्यंत मी तुम्हाला सोडणार नाही, विश्वास ठेवा फक्त माझ्यावर.
हा हा हा.
हे मी तुम्हाला ते एका ताईचा व्हिडिओ म्हणजे तुमचा नंबर व्हॉट्सअपला आलता, ते म्हणलं डायल करून पाहावं, तुमचा लागलाच नंबर लागला पण उचलला नव्हता तुम्ही.
हा हा हा. हा हा. बर, नाही खूप सुंदर अनुभव आहे दादा तुमचे.
हो ताई, आता तुमच्या आशीर्वादाने आणि महाराजाच्या आशीर्वादाने खूप चांगलं चाललंय आपलं.
हा हा, नाही माझा कसला आशीर्वाद हो, स्वामींचाच आशीर्वाद.
हा, स्वामीचा आशीर्वाद.
हा, भक्तांच्या पाठीशी राहतात नेहमी.
हम्म.
एकदा एखाद्या भक्ताच्या पाठीशी राहिले की विषय संपला.
हा,
अनुभव आला की स्वामी हात सोडत नाहीत. भक्तांनी जरी सोडायचं म्हटलं तरी स्वामी सोडत नाहीत.
नाही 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 सोडील स्वामी.
स्वामी
अनुभव चांगले येते तर त्याची काळजी करू नका.
<laughs>
उलटी तुम्हाला तेच सांगायचं होतं, माझा अनुभव शेअर करा म्हणून.
हा हा हा, नाही छान अनुभव आलेत की दादा तुम्हाला.
हो.
आम्ही कसं एकदा एखाद्या म्हणजे स्वामींच्याच इच्छेने भक्त सेवेत येत असतो, असं कोणीच मनाने येत नाही. स्वामी इच्छा लागते सेवेमध्ये येण्यासाठी सुद्धा.
हा हा हा.
हम्म, चालेल दादा, खूप सुंदर अनुभव आहेत, शेअर करते मी.
हो हो हो.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींच्या सेवेमध्ये आले की स्वामी सुंदर सुंदर अनुभव देतातच, त्याचबरोबर आपल्या भक्तांना वेळोवेळी मदत देखील करत असतात. कधी कोणत्या संकटावर स्वामी कशा प्रकारे येऊन चमत्कार करतील हे कधीच कोणीही सांगू शकत नाही. परंतु खरोखरच या दादांचे अनुभव खूप सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या दादांचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.